सिटू प्रणित महाराष्ट्र राज्य बांधकाम उद्योग कामगार संघटना यांच्या वतीने बांधकाम कामगारांचा कामगार उपायुक्त कार्यालयावर आज सकाळी भव्य मोर्चा काढण्यात आला. बांधकाम कामगारांसाठी स्वतंत्र मेडिक्लेम योजना पूर्ववत करावी, नोंदणीत कामगारांना दोन हजार बावीसचा दिवाळी बोनस वीस हजार रुपये त्वरित मिळावा, वयाच्या साठ वर्ष झालेल्या बांधकाम कामगारांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे पाच हजार रुपये पेन्शन मिळावी, बांधकाम मंडळाकडे स्वतंत्र कर्मचारी वर्ग नेमून नोंदणी पद्धत सुलभ करावी, घर बांधण्यासाठी शहरी कामगारांना पाच लाख रुपये तर ग्रामीण कामगारांना आठ लाख रुपये अनुदान महामंडळामार्फत मिळावे, अशा विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. प्रचंड घोषणांनी कामगार उपायुक्त कार्यालयावर परिसर यावेळी दणाणून गेला होता. सिटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा राज्याध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांनी एका महिन्यात प्रश्न न सुटल्यास कामगार उपायुक्त कार्यालयात आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिला.
अकरा बारा हजार कोटी रुपये, बारा हजार कोटी रुपये म्हणजे खूप मोठी रक्कम आहे. नाशिक महानगरपालिकेचं जे बजेट आहे त्याच्या दहा पट रक्कम म्हणजे बारा हजार कोटी रुपये होतात. महाराष्ट्रामध्ये काही लाख कोटी रुपयाची कामं चालू आहेत आणि त्याचा एक टक्का रक्कम या खात्यामध्ये, महामंडळाच्या खात्यामध्ये जमा होतो. लोक, तुम्ही आमदार असलेले लोक तुमच्या स्वतःसाठी घरं आणि बंगले बांधता. सगळ्या शहरामध्ये यांचे बंगले पडलेले, परंतु गोरगरिबांसाठी पैसा असताना सुद्धा घरासाठी आठ लाख रुपये मंजूर करायला तयार नाही. काय करायचं त्यांचं? तर उन्हातान्हामध्ये घोषणा देतो. हे निवडून आलेले लोक आपल्या पाठीशी उभे राहत नाहीत, हे मंत्री लोक आपल्या पाठीशी उभे राहत नाहीत आणि हे पाठीशी उभे राहत नाहीत म्हणून अधिकारी पण बादलेपणा करतात. त्यांच्यावर वचक नाहीये की जे काम करायला पाहिजे ते काम केलं जात नाहीये. त्यांना कोणी ठिकाणावर आणलं पाहिजे. कोणी चमत्कारी व्यक्ती येणार नाहीये, कोणी अवतार इथे येणार नाहीये. तुमचं भविष्य बदलायचं असेल तर तुम्हाला तुमच्या हाताची मूठ पक्की करावी लागेल, एकमेकाचे हात हातात घ्यावे लागतील, जनतेची एकजूट करावी लागेल आणि सरकारच्या विरोधातला संघर्ष आपल्याला चालू ठेवावा लागेल.
दरम्यान कामगार उपायुक्त कार्यालयातील अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन मोर्चेकऱ्यांचे निवेदन स्वीकारले. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने बांधकाम कामगार सहभागी झाले होते. सिटूचे उपाध्यक्ष सीताराम ठोंबरे, देवीदास आडोळे, ॲडव्होकेट वसुधा कराड, सिंधू शार्दूल, मोहन जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.